वैशालीताई वैशालीताई म्हणतात धन्यवाद दादा, धन्यवाद. धन्यवाद वैशालीताई. आणि वैशालीताई म्हणतात आता बघा सर्व येतील. हो, आता सर्व लाईव्हला येतील, कारण लाईव्ह आता ही कसं कमेंटसुद्धा छान दिसतात. उभ्या लाईव्हला कमेंट दिसत नाहीत. आणि आणि वैशालीताई म्हणतात दादा आवाज येत नाही, आवाज येतो का? भक्तीताई लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि भक्तीताई म्हणतात हाय दादा. भक्तीताई तुम्हाला होळीच्या हार्दिक शुभेच्छा. लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि वैशालीताई म्हणतात येतो आवाज. आणि वैशालीताई म्हणतात भक्तीताई नमस्कार. आणि भक्तीताई म्हणतात आज सीताताईचे व्हिडिओ बघितले. आणि भक्तीताई म्हणतात खूप छान बोलली सीताताई. हो, सीताताई खूप छान आहे आवाज त्यांचा. आणि वैशालीताई म्हणतात भक्तीताई जेवण झाले का?
आणि भक्तीताई म्हणतात आता जेवण. आणि श्रीनिवास दादा म्हणतात भक्तीताई नमस्कार. आणि वैशालीताई इमोजी पाठवत आहेत. आणि श्रीनिवास दादा म्हणतात वैशालीताई नमस्कार. तर श्रीनिवास दादा, आता कमेंट कशी दिसतात कमेंट करून सांगा. कमेंट आता दिसतात का लाईव्हला? आणि भक्तीताई म्हणतात श्रीनिवास दादा नमस्कार. आणि भक आणि वैशालीताई म्हणतात श्रीनिवास दादा नमस्कार. श्रीनिवास दादा, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि कमेंट कशी दिसतात ते सांगा लाईव्हला. कमेंट दिसते का नीट आता? आणि श्रीनिवास दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि आणि वैशाली भक्तीताई म्हणतात आणि श्रीनिवास दादा म्हणतात दादा ही लाईव्ह बेस्ट आहे. हो का? आता मी हीच लाईव्ह चालू करत जाईल. आणि भक्तीताई म्हणतात वैशालीताई व्हिडिओ टाकायचे कधी टाकू? आणि भक्ती म्हणतात जेवण. आणि आणि वैशालीताई म्हणतात एकदम भारी दिसते आता लाईव्ह. हो का? धन्यवाद. आणि भक्तीताई म्हणतात काय भारी लाईव्ह भारी दिसते. आणि वैशालीताई म्हणतात तू सकाळी टाकते ना नऊच्या अगोदर टाक, व्ह्यू छान येतील. आणि भक्तीताई म्हणतात झोप आली, सकाळी उठावं लागतं ना. आणि भक्ती म्हणतात अगं पण व्हिडिओला स्पेस नाही सांगत. आणि भक्ती म्हणतात सगळं करून बघितले भजन भजनने. आणि आणि श्रीनिवास दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि श्रीनिवास दादा म्हणतात भक्तीताई नवीन मोबाईल घ्या हो. आणि हसतायत श्रीनिवास दादा. आणि श्रीनिवास दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि भक्तीताई म्हणतात हा घ्यायचा आहे ना पण कोणता कोण आणि हा हा घ्यायचा ना पण कोणत्या मुलांना सांगाय वेळ नाही नाही उद्या परवा सुट्टी मग सांगते कुठल्या कुठला घ्यायचा मोबाईल. आणि मग ते म्हणतात त्यांना नको का विचारायला हवं ना. आणि वैशालीताई म्हणतात भक्तीताई तुझ्या मेमरी कार्डमध्ये किती जागा आहे बघ आणि से ते सेव्ह कर. आणि भक्तीताई म्हणतात बघू उद्या जाणार आहे. तर मोबाईलच्या दुकानामध्ये जावा, मोबाईल तुम्ही रिपेअर करून घ्या भक्तीताई, नाहीतर नवीन मोबाईल घ्या. आणि भक्तीताई म्हणतात अगं मेमरी कार्डला टाकलं पण मेमरी ॲड होईना. आणि भक्तीताई म्हणतात भातचा वैतागला. हो बरोबर आहे, वैतागणार ना मग. मोबाईलचा प्रॉब्लेम असल्यावर अवघड असतं. श्रीनिवास दादा कमेंट करत आहे सपोर्टिंग, धन्यवाद.
आणि भक्तीताईला टेन्शन आहे की नवीन जर मोबाईल घेतलं तर त्यामध्ये यूट्यूबचं चॅनल कसं घ्यायचं नवीन मोबाईलवर. आणि भक्तीताईला त्याचं टेन्शन आहे की नवीन जर मोबाईल घेतलं तर हे जे यूट्यूब जुनं चॅनल आहे ते नवीन मोबाईल कसं चालू करायचं. आणि वैशालीताई म्हणतात व्हिडिओसाठी म्हटलेस तर ओप ओप्पो घे नाहीतर सॅमसंग घे. तर भक्तीताई आता नवीनच मोबाईल घेणार आहे. म्हणतात ते मला पण नाही कळत ताई. हो, बरोबर आहे, कारण जुना जर मोबाईल असला तर त्याचं जे त्याचं जे असतं ना यूट्यूब जे असतं ना ते सर्व काय आपलं आपली जी ईमेल I D असते ना त्याच्यावर सगळं काय असतं. तर ईमेल I डीचं जे असतं ना ते नवीन मोबाईलमध्ये तुम्ही ॲड करून घ्या भक्तीताई. मोबाईल तुम्ही अगोदर ॲड करून घ्या, नंतर ते तुमच्या नवीन मो चॅनल आहे ते ॲड होतं. कारण प्रत्येक तुमचे चॅनल असतं ना तुमच्या ईमेल I डीवर असतं ते. तर ईमेल I D अगोदर तुमचे काय आहे ते तुमच्या नवीन मोबाईलमध्ये घ्या. त्याला पासवर्ड असतो. तुमचा जो मोबाईल नंबर लिंक आहे ना तुमच्या यूट्यूब अकाउंटला तोच यूट्यूब तुमच्या नवीन फोनमध्ये टाका, लगेच तुमचं जे जुन्या मोबाईलवर आहे ना तेच तुमचं चालू होईल नवीन फोनवर. आणि निकिताताई म्हणतात ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय निकिताताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि ते म्हणतात नाही चालू तर काय करू. आणि श्रीनाथ श्रीनाथ म्हणतात निकिताताई नमस्कार. ते म्हणतात बघू आता काय करायचं. आणि वैशाल ते म्हणतात निकिताताई नमस्कार. आणि निकिताताई म्हणतात भक्तीताई तुम्ही कोणत्या शाळेत शिकला हो? आणि श्रीनिवास म्हणतात हॅपी होली निकिताताई. निकिताताई तुम्हाला होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि फक्त म्हणतात नाईट बोर्ड तुलाच का ओरडतं वैशाली. तर नाईट बोर्ड कुठे आहे आता? नाईट बोर्ड नाही ना आला आता. हा आलाय आलाय. वैशाली ताई, वैशाली ताई तुम्हाला ओरडताय नाईट बोर्ड. आणि बघते ताई आता तुम्हाला सुद्धा ओरडायला लागले नाईट बोर्ड.
आणि भक्तिताई म्हणतात आला की हो. भक्तिताई तुमचं सुद्धा नाव घेतलं आहे नाईट बोर्डने आता. आणि श्रीनिवास दादा हसतात आणि वैशालीताई म्हणतात हो ना. आणि निकिताताई म्हणतात आयफोन घ्या भक्तीताई. आणि भक्तीताई म्हणतात ए गप की नाईट बोर्ड, गप झोप की. तर नाईट बोर्ड एक कमेंटच करत असतं. आणि वैशाली ते हसतायत. आणि भक्तीताई म्हणतात हा उद्या. आणि भक्तीताई म्हणतात आयफोन पैसे कोण देणार निकिता? निकिता ताई देते का निकिता ते पैसे आयफोनला? आणि निकिता ताई म्हणतात काय काय? आणि वैशालीताई म्हणतात भक्तीताई आज ऑफर आहे आता होळीच्या. आणि निकिता म्हणतात हो देणार. बघा निकिता ताईंचं मन किती मोठं आहे, ते म्हणतात फोन घेऊन देत देतात म्हणतायत. आणि मग ते म्हणतात तुम्ही देता का मोनो झाले की देईन देईन हो. आणि निकिता म्हणतात किती पाहिजे? आणि श्रीनिवास दादा सपोर्टिंग कमेंट करत आहे. आणि श्रीनिवास दादा म्हणतात जय शिवराय. आणि भक्तीताई म्हणतात चांगला आहे हा फोन, फक्त स्पेस कमी. आणि श्रीनिवास दादा हसतायत आणि भक्तीताई म्हणतात हे यूट्यूबवर आल्यावर समजलं. आणि निकिताताई म्हणतात हम गरीब है दिल से, हम गरीब है दिल से आमिर है. आणि भक्तीताई हसतायत. आणि श्रीनिवास दादा इमोजी पाठवत आहे.
आणि भक्तीताई म्हणतात दुकानदाराला पैसे द्यावेच लागते ना. हो, मोबाईल मोबाईलचे पैसे द्यावेच लागतात. आणि निकिताताई हसतायत. आणि वैशालीताई इमोजी पाठवत आहेत. धन्यवाद इमोजी पाठवण्यासाठी. आणि बघ ते हसतायत आणि कमेंट करत आहेत. आणि श्रीनिवास दादा म्हणतात जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. आणि निकिता ते कमेंट करत आहेत. आणि श्रीनिवास दादा म्हणतात जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. आणि निकिताताई म्हणतात नमस्कार सर्वांना. आणि श्रीनिवास दादा म्हणतात जय शिवराय, जय शिवराय. आणि निकिताताई म्हणतात बाय, गुड नाईट. आणि श्रीनिवास दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ. आणि भक्ते म्हणतात गुड नाईट दादा, गुड नाईट. आणि वैशालताई म्हणतात बाय सर्वांना, काळजी घ्या. गुड नाईट सर्वांना, गुड नाईट, काळजी घ्या. आणि श्रीनिवास दादा म्हणतात श्री समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि श्रीनिवास दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ. आणि श्रीनिवास दादा इमोजी पाठवत आहे. धन्यवाद इमोजी पाठवण्यासाठी.